मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर शिफॉनच्या ज्या अनारकली आहेत त्याच्यामध्ये बरेच व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटत आहेत. तर हा आहे राणी कलरमध्ये. तर ह्याची ऑर्डर मी गणपतीत घेतली होती, त्यानंतर तो व्हिडिओ मी अपलोड केला होता, असं आई आणि मुलीसाठी होतं. त्यानंतर बऱ्याच जणांनी ह्याची ऑर्डर दिलेत, पण खूप जणांनी जो लाँग व्हिडिओ आहे तो पाहिला नसेल तर एकदा चेकआउट करा. खूप सुंदर दिसतो हाही कलर आणि ह्याच्यामध्ये सेम ओढणी आहे आणि ओढणीला गोल्डन लेस आहे. जसं तुम्ही रेड कलरचा अनारकली पाहिलं आहे धनश्रीचं, त्यानंतर त्याच्यामध्ये बरेच कलर पाहिलेत, बेबी पिंक पाहिलं आहे, ब्लॅक पाहिला आहे, परत त्यानंतर पर्पल पाहिला आहे, वांगी कलर पाहिला आहे म्हणजे वाईन कलरमध्ये. तर खूप छान असा ह्याला रिप्लाय आला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला हा जो नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करायचं आहे 9422666530वरती आणि संध्याकाळी 6 ते 8मध्ये तुम्ही मला कॉल करू शकता. कारण का खूप मेसेज यायला लागलेत ह्याच्यामध्ये राणी कलरचा ड्रेस दाखवा. मी त्यांना सांगितलं मी अपलोड केलं आहे. परत एक ही आत्ता ऑर्डर होती, ती ऑर्डर मी पूर्ण केले ह्याच्यातलं वन पीसचं आणि परत छोटा एक ड्रेस आहे आणि ह्याच्यामध्ये लाँगमध्ये पण सांगितले. हा अनारकली 3/4 येतो आणि लाँगमध्ये असेल तर त्याचे थोडेसे रेट चेंजेस असतात. बॅक गळा याचा तुम्ही पाहू शकता, नॉर्मल जसा तुम्हाला हवा आहे तुमच्या मापानुसार आम्ही बनवून देतो. नॉर्मल ह्याच्यामध्ये मोठाच गळा सगळ्यांना छान दिसतो आणि सगळ्यांनी तीच डिझाईन जास्त करून सांगितली. आणि शोल्डर उतरतं का हा एक तुमचा कॉमन प्रश्न असतो, तर शोल्डर बिलकुल उतरत नाही, कारण एवढे रेग्युलर मी ड्रेसेस शिवते तर कोणाचाही शोल्डरचा प्रॉब्लेम आलेला नाही आहे. त्यामुळं विदाऊट टेन्शन तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. आणि हा छोट्या मुलीचा आहे, तोच कलर आहे, पण कलरमध्ये थोडंसं शूट घेताना वेगवेगळा दिसायला लागला असं मलाही वाटतं. सेम कलर आहे, काही फरक नाही. आणि डमीला घातला आहे पण डमी मोठी आणि हा ड्रेस छोटा झाला, हेही तुम्ही पाहू शकता. त्यामुळं थोडंसं फिनिशिंगमध्ये गडबड आहे. आणि लहान मुलींना आपल्यापेक्षा ओढणीची भारी हौस असते, तर मी ओढणीही त्याच रेटमध्ये त्यांना देते. कारण काय मी बऱ्याचदा शिवून दिले होते विदाऊट ओढणीचे, तर सगळ्या मुलींचं एकच म्हणणं होतं की आम्हाला ओढणी पाहिजे, आईला ओढणी दिले तर आम्हालाही ओढणी पाहिजे, कारण मुलांना ते आवडत असतं. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी नंबर दिले, त्याच्यावरती ऑर्डर करा. आणि हे ड्रेस कसे वाटतात ते नक्की सांगा, कारण खूप छान दिसतात आणि फिटिंग अप्रतिम बसते. जाड बारीक कोणी कसंही असू दे, मापानुसार व्यवस्थित तुम्हाला बनवून देतो. त्यामुळं फिटिंगचा कुठलाही टेन्शन न घेता तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.